मंडळी, आपण खूप दिवसापासून ऐकत आलो की प्रेम हे आंधळं असतं आणि आता कलियुगामध्ये आपण वारंवार दिवसेंदिवस अशा काही घटना पाहत असतो की पतीने पतीची हत्या केली, पतीने पत्नीची हत्या केली, प्रियकराने प्रियकराची हत्या केली, असं अनेक आपण घटनाक्रम पाहत असतो. परंतु आता जी जी आपण घटना पाहणार आहोत, जी क्राईम स्टोरी पाहणार आहोत, ती इतकी भयानक आहे की तुम्हाला देखील विचार करायला भाग पडेल. त्या पत्नीने संपूर्ण सीमाच ओलांडल्या आणि तिचं हृदय आहे का नाही तिला, हा प्रश्न समोर उपस्थित राहतो. ही संपूर्ण घटना आपण पाहणार आहोत. विवाह झाल्यानंतर देखील तिने प्रियकराची संगत सोडली नाही आणि प्रियकराला सोबत घेऊन मध्यरात्री तिच्या पतीसोबत नेमकं केलं काय आणि पुढे या घटनेला वळण काय मिळालं, हे संपूर्ण आढावा आपण घेणार आहोत. नमस्कार, मी मनोहर, आपण पाहत आहात MMG marathi news. या क्राईम स्टोरीमध्ये दोन्ही दाम्पत्याचं लग्न हे 6 महिन्यापूर्वी झालं होतं. दोघांचं लग्न झालं होतं. दोघांचं लग्न झाल्यानंतर सुखाने, समाधानी, आनंदाने संसार करू लागले. परंतु त्या पत्नीचं लग्न होण्याच्या अगोदर तिचं एका प्रियकरासोबत प्रेम प्रकरण चालू होतं आणि हिचं वय होतं 30 वर्ष आणि तिचा जो प्रियकर होता त्याचं वय होतं फक्त 21 वर्ष. 9 वर्षाने लहान होता तिचा प्रियकर. लग्न झालं. लग्न झाल्यानंतर देखील तिने त्या प्रियकराची संगत सोडली नाही. ती त्याच्या कॉन्टॅक्टमध्ये राहिली, फोनवर बोलत होती, भेटत होती. परंतु लग्न झाल्यानंतर तिच्या पतीला संशय आला, तिला विचारपूस करू लागला, संशय घेऊ लागला, रागवू लागला. परंतु तिच्या मनामध्ये राग निर्माण होत होता आणि पतीविषयी द्वेष निर्माण होत होता. तिच्यामुळे तिने एक विचार केला आणि प्रियकराची भेट घेतली आणि त्या दोघांनी मिळून कट रचला संपवण्याचा. पतीला संपवायचं कसं संपवावं लागेल हा कट रचल्यानंतर त्यांनी संपूर्ण योजना आखली आणि मध्यरात्री तिचा पती डिलिव्हरी बॉय होता, काम करायचा. तो मध्यरात्री घरी आला. घरी आल्यानंतर जेवण करून झोपला. झोपल्यानंतर मध्यरात्री गाढ झोपेमध्ये होता तिचा पती. प्रियकराने आणि हिने या दोघांनी गरम पाणी, उकळतं पाणी त्याच्या अंगावरती टाकलं. पाठीवरती, पोटावरती, पायावरती पाणी ओतलं, गुप्त अंगावरती पाणी ओतलं. भाजून निघाला. आरडत होता, रडत होता, पण झोपीच्या तालात होता. त्याची झोप पळून गेली, बेभान झाला, तळमळ करू लागला, तडफडू लागला. तेवढ्यामध्येच दुसरा अटॅक केला, तो म्हणजे ऍसिड अटॅक केला. या अटॅकमध्ये त्याची तळमळ सुरू झाली, जीवानिशी पाय खोडू लागला. नंतर त्याला हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. तेही रात्रभर तडफड करू लागला, परंतु सुदैवाने त्याचा जीव गेला नव्हता. पण ज्या वेळेला हा अटॅक केला त्यावेळेला त्याची पत्नी आणि तो प्रियकर 21 वर्षे दोघंही तिथून पसार झाले होते, पळून गेले होते. सकाळच्या सुमारास जेव्हा घरातून आवाज येतोय कणल्यासारखा म्हणून पाहिलं तर हा तडफड करत होता. त्यावेळेला त्याला तिथून रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये त्याला दाखल करण्यात आलं. तिथे आज तो मृत्यूशी झुंज देत आहे. ही धक्कादायक घटना समोर आली आणि ही काळीज पिळवटून टाकणारी marathi crime story ही जे घडली ती घडली गुजरातमधील अहमदाबाद शहरामध्ये. अहमदाबाद शहरामध्ये ही घटना घडलेली आहे आणि प्रेम प्रकरणातून मिळालेले हे वळण. नक्कीच मंडळी, आपल्याला या घटनेमधून काय वाटतं? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये कळवा. MMG Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा. भेटूया पुढील अशाच एका लेटेस्ट न्यूज मराठी स्टोरीसोबत. धन्यवाद.